मंडळी, देखा ना, आजकाल पालेभाज्या कोणी खाततच नाही, पण आमना घरमा मनी सासूबाईले मले गैर आवडस पालेभाज्या. कोणी खावत नाही तर नका खावत. मग काय, मनी सासूबाईनी एक तांदूळकानी जुडी आणेल होती भाजीनी, मस्त निवडी लिदी, खुडी लिदी आणि स्वच्छ धुई लिदी. मग मी ती पाणी निताळली तर गॅसवर कढई ठेवी, पळी तेल टाक, अर्धा चमचा जिरं टाक आणि 10-15 लसूणना पाकळ्या बारीक कापेल त्या टाकी लिद्यात, 7-8 हिरव्या मिरच्या बारीक कापेल त्या टाकीसन परताई लिदं, दोन कांदा मोठा असा बारीक कापीसन त्या परताई लिदात. हलका गुलाबी रंगवर थोडासा हिंग टाका आणि तांदूळकानी भाजी मस्त टाकी लिदी. मिक्स कर लेवानी चांगली 1-2 मिनटं परताई लेवानी आणि झाकण ठीसन 7-8 मिनटं लो फ्लेमवर शिजाड लेवानी भाजी. त्यानंतर झाकण काढानं, चवपुरतं मीठ टाकानं, थोडंसंच टाकानं बरं, जास्त नाही टाकानं, भाजी कोडली होई जास. मग मिक्स करानं, 4-5 मिनटं भाजी परताई लेवानी. गरम गरम आपली हाई तांदूळकानी भाजी तयार होई जास. तुमनाकडे या भाजीला काय म्हणतास तसं कमेंट करा. रेसिपी आवडणी होई तर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भाकरसोबत हाई भाजी खाई लेवानी, चपातीसोबत बी चांगली लागस. चला मग भेटूत नंतर.